गेल्या 10 वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत गोडसे यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकला असून लोकसभेत तिसऱ्यांदा प्रवेश करण्यासाठी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हे सज्ज झालेत. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, राष्ट्रीय समाज पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि इतर घटक मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार असलेले हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून ठिकठिकाणी हेमंत गोडसे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. प्रचार करताना हेमंत गोडसे यांनी ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागातही विशेष लक्ष केंद्रित केल्यानं गोविंदनगर परिसरातून हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत सायकल रॅलीचं आयोजन महायुतीच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नाना महाले, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी नगरसेवक राजेंद्र महाले, संगीता जाधव, मामा ठाकरे, शिवाजी चुंबळे, कल्पना चुंबळे, सुदाम कोंबडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी या मोटारसायकल रॅलीत सहभागी झाले होते.
काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील प्रचारामध्ये सहभागी झालेले होते. नाशिकमधल्या जवळजवळ 100 ते 125 सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता आणि नंतर उद्योजकांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता. पहिल्या कार्यक्रमाला जवळजवळ 1000 ते 1500 प्रतिनिधी उपस्थित होते आणि दुसऱ्या कार्यक्रमाला 500 ते 600 प्रतिनिधी उपस्थित होते. एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांचं त्यांच्याशी झालेलं जे इंटरॅक्शन आहे त्याच्यामुळं या सगळ्या घटकांचा विश्वास हा महायुतीच्या सरकारवर आहे, एकनाथजी शिंदेंवर आहे, देवेंद्रजींवर आहे, अजितदादांवर आहे. काल बैठकांमधून सिद्ध झालं आणि प्रत्येकाच्या मनातली इच्छा आहे की नरेंद्र मोदी साहेबच पुन्हा देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमचे हेमंत आप्पा गोडसे निवडून गेले पाहिजेत फार मोठ्या मताधिक्यानं, अशी प्रत्येकाचीच भावना आहे. त्याच्यामुळं आप्पांचा विजय हा निश्चित आहे महायुतीचे उमेदवार म्हणून, याची खात्री कालच आम्हाला झाली. नाराजी हा कदाचित अर्थ कुठून लागतो मला माहीत नाही, परंतु काल एका बैठकीमध्ये दिनकर पाटील साहेबांचे चिरंजीव साहेबांना भेटले आणि कार्यबाहुल्यामुळे त्यांना तिथं जायला 3-3.5 तास उशीर झाला, म्हणून आपल्या निदर्शनास आलं ते रात्री लेट गेल्यामुळे नाराजी दूर करायला गेले का? त्यांच्यामध्ये चर्चा झाली असतील, दिनकर पाटील साहेबांच्या काही शंका असतील त्या दूर केल्या असतील शिंदे साहेबांनी, परंतु भाजपच्या आमदारांना भेटणं, आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटणं हे नेता म्हणून त्यांची जबाबदारी आहे. तर ते काही नाराजी दूर करण्यासाठी भेटले नाहीत, आढावा घेण्यासाठी भेटलेले आहेत.
ग्रामीण भागामध्ये 4 तसे शहरी विधानसभा येतात आणि 2 ग्रामीण येतात. तर सिन्नर आणि इगतपुरी हे 2 ग्रामीण आहे आणि 4 शहरी भाग आहेत. तर निश्चित शहरामध्ये तर खूपच चांगलं वातावरण आहे. ग्रामीणमध्ये देखील आपले संपर्क आहे. आपण आणि निश्चित त्या ठिकाणी देखील आपल्याला दोन्ही मतदारसंघ म्हणजे इगतपुरीमध्ये तर निश्चित त्या ठिकाणी मताधिक्य मिळेल, पण सिन्नरमध्ये देखील आपण ज्या प्रकारे आपण लोकसंपर्क ठेवला आहे, त्यानंतर तेथील विद्यमान आमदार कोकाटे साहेब ते देखील महायुतीचे आहेत आणि म्हणून तिथून देखील आपल्याला थोड्याफार का प्रमाणामध्ये का होईना तिथं मताधिक्य मिळेल.
दरम्यान महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सर्वत्र प्रचाराचा झंझावत निर्माण केलाय. त्यामुळे हेमंत गोडसे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. प्रचाराच्या उर्वरित काळात महायुतीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या असून या सभांच्या माध्यमातून मोदी सरकार आणि हेमंत गोडसे यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडण्यात येणार आहे.